Vasudev Lambe Patil, मुक्काम सायळा, पोस्ट राजेगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य. जय भारत, जय ऑल the world. आज 19/11/2024 आणि या संदर्भामध्ये काल 18/11/2024 छत्रपती संभाजीनगरमध्ये कालीचरण महाराज आले आणि त्या कालीचरण महाराजांना अशा पद्धतीनं वक्तृत्व केलं, जरांगे पाटील हिंदुत्ववादी नाही आहे, हिंदुत्ववादी संघटना तोडायला निघालेले आहेत. कालीचरण महाराजांनी आणखीनही वक्तृत्व केलं आहे की शिंदे, एकनाथ शिंदे देवीचे भक्त आहेत. देवीचे भक्त असाल तर कालीचरण महाराज तू स्वतः ये एकनाथ शिंदेला घेऊन. मांढर देवी काळूबाईचा सातारा जिल्हा म्हणून ओळखला जातो एकनाथ शिंदेचा. त्या एकनाथ शिंदेच्या देवीच्या समोर ये आणि सांग, एकनाथ शिंदे आणि कालीचरण महाराज आणि देवेंद्र फडणवीस हे देवीचे भक्त आहेत म्हणून. मी राष्ट्रमाता जिजाऊच्या मतदारसंघातून निघतो, सिंदखेड राजा मतदारसंघातून, आणि त्या सातारा जिल्ह्यामध्ये तो काळूबाईच्या मंदिरामध्ये तिथं तुम्हाला दाखवतो एकनाथ शिंदे, कालीचरण महाराज किती देवीचे भक्त आहेत. बरोबर? तू त्याच्या कोणतं पॅकेज घेऊन इथं गप्पा मारायला आला तू संभाजीनगरमध्ये? काय बोलून राहिला जरांगे पाटलाच्या म्हणण्यानुसार? काय बोलून राहिला जरांगे पाटलाला तू? मराठ्याविषयी तू बोलून राहिला. मराठा म्हणजे काय? एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा म्हणायचं आम्हाला. महाराष्ट्रातले मराठा होत आम्ही. राष्ट्रमाता जिजाऊचा आशीर्वाद घेऊन निघालेलो आम्ही. छत्रपती शिवरायाचे विचार, राजे संभाजी राजेची अधुरी वाटचाल पुरी करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आणि म्हणून कालीचरण महाराज, तू जर लय महाराज असेल ना तू, अरे वा रे वा महाराज, चल ये मांढरदेवी काळूबाईच्या समोर तुझ्या एकनाथ शिंदेला, तुझ्या देवेंद्र फडणवीसला आणि या सर्वायला 27 तारखेच्या नंतर नाही जेलामध्ये टाकला तर वसुदेव लंबे पाटील एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठाचे स्टार प्रचारक म्हणून बोलायचं नाही. लक्षात घे कालीचरण, आमचे कोणते मराठे 6 कोटी छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन राहिला आणि हे मराठे नुसते गप्पा मारून राहिले. जरांगे पाटलाला पण लाजा वाटायला पाहिजे सर्व मराठ्याला. तुम्हाला कस काय आला तो कालीचरण महाराज संभाजीनगरमध्ये? कस काय मराठ्याविषयी बोलून राहिला? अरे आम्ही काय काय केलं, काय काय नाही केलं तुम्हाला माहिती आहे का? दाखवू का तुम्हाला एका एकाला? सर्वाला दाखवून देऊ का? वारवा धंदे तुमच्या. कालीचरण महाराज राष्ट्रमाता जिजाऊच्या मतदारसंघामध्ये पैदा झालेलो आहे. 13 दिवस आमरण उपोषण करणारा वसुदेव लंबे पाटील म्हणतात विदर्भातला. 20 किलो वजन कमी झाला, 4 ते 5 लाख रुपये माझे पाशेच गेले, मला जेलात टाकल्या गेलं, माझी कोणती गलती नसताना मला तडीपार करण्यात आला. माझ्या पेंडालमध्ये मला येऊन मारला. हे छत्रपती शिवरायाच्या विचाराचे लोक आहे काय का? या आयुष्यात दाढ्या बघा तुम्ही आणि तुमच्या दाढ्या बघा. सर्व तुम्ही खोटे लोक आहे. 27 तारखेच्या नंतर कालीचरण महाराज तुलाही आत टाकील जेलामध्ये. तू काय मनोज जरांगे पाटील समजून आला का? वासुदेव लंबे पाटील म्हणतात मला. वारे वा धंदे तुमचे. आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन तुम्ही आमच्या नेत्याला, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलाला काय बोलून राहिला? तुम्हाला दाखवतो हिशोब काय चीज आहे. वसुदेव लंबे पाटील, तुम एकनाथ शिंदे ठाण्याचे, त्यांनी सांगितलं होतं, एक जरी माझा आमदार पडला, विधानसभेमध्ये सांगितलं होतं, एक जर आमदार पडला मित्र तर मी राजकारणामधून संन्यास घेईल आणि दरेमध्ये शेती करायला जाईल. तर मराठ्यांना कालीचरण महाराज काय बोलला याच्यावर विचार करून मतदान करा उद्याला 20 तारखेला. आणि या सत्तेत बदल घडवण्यासाठी आपण सज्ज होऊन अशा प्रकारचा आपल्याला कारभार राबवून 23 तारखेला आपल्याला आपला टार्गेट पूर्ण करून सत्ता बदल करायची. आणि 27 तारखेच्या नंतर ज्या मराठा संघर्ष योद्ध्याला या सत्ताधाऱ्यांनी त्रास दिला यांना जेलात टाकायचे काम एक मराठा लाख मराठा कोटी मराठाचे स्टार प्रचारक वसुदेव लंबे पाटील म्हणून करतील, लक्षात ठेवा. एवढं बोलून माझे मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय भारत.